Ganpati Bappa Morya. Ganpati Bappa म्हणजे घरात येणारे गणपती बाप्पा आणि घरातले आपले छोटे छोटे गणपती बाप्पा आहे, त्यांच्यासाठी खूप छान असे रेसिपी आणली आहे. कशापासून बनवायची ती तुम्ही बघू शकता. माझ्याकडे 250 ग्राम पनीर होतं. मी हाताने छान असं ते कुस्करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता, पण असं पण हाताने सहजरित्या होऊ शकतं. तुमच्याकडे जर पनीर अवेलेबल नसेल तर तुम्ही येथे दूध घेऊन त्यामध्ये व्हिनेगर किंवा लिंबू पिळून त्याचं पनीर बनवू शकता. हे बघा, अशा प्रकारे खूप छान पनीरचे होतात. कसं होतं, आपल्याला नेहमी खवा अवेलेबल नसतो, मग अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर कसे झाले ना मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. खूप सोपे आहे. त्यानंतर मी अर्धी वाटी मिल्क पावडर टाकली आहे. छान असं आपण ते मिक्स करून घेतोय. हे बघा किती छान असं मिक्स करून घेतले. छान गोळा तयार झाला आहे. बघू शकता आपण, पनीर कुठेच दिसत नाही. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धी वाटी मैदा घालत आहोत. मैदा आवश्यकतेप्रमाणे घालायचे, जसं तुमचं पनीर जसं ओलसर आहे त्या प्रमाणामध्ये. आणि छान असं आपण जसं भाकरी मिळवतो तसं मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकला आहे आणि थोडासा अगदी चिमटभर खायचा सोडा टाकला आहे. आणि बघा भाकरीचं पीठ कसं मळतो त्याप्रमाणे आपण मळून घ्यायचं आहे भाकरीचं, चपातीचं. म्हणजे जे आहे ते सर्व एक जीव होईल. जो आपण सोडा टाकला आहे तो पण छान असा एकत्र होईल आणि आपले जे गुलाबजाम आहे ते एकदम सॉफ्ट होतील. पाकासाठी मी 1 वाटी साखर घेतली आहे, म्हणजे 250 ग्रॅम साखर वजनी प्रमाणात, आणि 1 ग्लास पाणी टाकलं आहे. आपण लगेच हलवायचं आहे, नाहीतर खाली साखर लागेल आणि आपला जो पाक आहे तो चांगला होणार नाही. खाली साखर लागली तर त्याची चव बिघडेल. अशा प्रकारे छान हलवून घ्यायचं आहे विरघळेपर्यंत. तोपर्यंत बघा मी अशा प्रकारे गोळे करून घेतले आहे. छान हाताने गोळे बनवतो तसे. आणि बघू शकतो आपण पाक आपला तयार झाला आहे. आपल्याला एक तारी पाक करायचा नाही आहे, फक्त हाताला तो असा चिपचिपा लागला पाहिजे, म्हणजे हाताला असं साबणासारखा लागला पाहिजे. त्यानंतर आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत 1 चमचा. सॉरी मैत्रिणींनो, माझा गुलाबजाम तळायचा व्हिडिओ स्किप झाला आहे, त्यामुळं मी डायरेक्ट त्यामध्ये टाकतानाच दाखवणार आहे तुम्हाला. बघू शकता आपले छान असा पाक तयार झाला आहे. तोपर्यंत आपण गुलाबजाम तळून घेतले आहे. गरम पाकामध्येच तळलेले गुलाबजाम बघा अशा प्रकारे टाकायचे. किती छान रंग आला आहे आणि केल्या केल्यास मी बघा तुम्हाला दाखवते किती सॉफ्ट झाले आहेत अगदी. बघू शकता आपण जो पाक आहे तो आतपर्यंत मुरला आहे त्याचा. एवढे छान आणि चवीला पण एक नंबरच खाताना पण ते पनीरची चव लागत नाही, कारण आपण मिल्क पावडर टाकली आहे. ते येथे तुम्हाला बाउलमध्ये सर्व करून दाखवते. बघा किती सुंदर झाले, कोणच म्हणणार नाही की पनीरचे गुलाबजाम आहेत. एवढे सुंदर आणि सॉफ्ट, अगदी ज्युसीले रसीले, खूपच सुंदर. गुलाबजाम म्हटलं ना ते अगदी मुलांच्या नाही, अगदी मोठ्या घरातील मंडळींचा पण आवडीचा विषय. मुलांना तर खूपच आवडतात, कारण कसं होतं गुलाबजाम म्हटलं की फेवरेट मुलांचं रेसिपी पदार्थ खूपच आवडतात. मग तुम्ही अशा प्रकारे नेहमी बनवू शकता कमी खर्चात आणि कमी वेळेत, आणि मेहनत पण कमी आहे त्याला. एवढे सुंदर चवीला बघा होत आहेत. बघू शकता आपण किती सुंदर झाले आहेत आपले पनीरचे गुलाबजाम. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कसे झाले मला मेसेज रिप्लाय करायला अजिबात विसरायचं नाही. रेसिपी जरा जरी आवडली मैत्रिणींनो तर एक लाईक करायचे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, बेल आयकन प्रेस करायचे, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. बघा किती सुंदर आतपर्यंत रसिले झाले आहेत गुलाबजाम. चला तर मग पटकन एक लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, फॅमिलीमध्ये शेअर करा. स्वस्त रहा, मस्त रहा. गणपती बाप्पा मोरया.